आमच्या काय हातात?
बसून बी करू शकता ना साठ टक्के.
हा,
शंभर टक्के.
तुम्हाला येता मांडायचं नाही शेतकऱ्याच्या?
खरं तुम्हाला सांगतो, येईना लय भट बांधलाय, भट बांधलाय.
हा, नाही तर काय हो?
काय झालं मामा? बोला.
काय अधिकारी तुम्हाला सांगतो, पैशाशिवाय काहीच करणार. मधल्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, हे पैसे दिले की त्याच्या बा इकडं वरलं चालेल, गंगाच्या गाडीचं काही विषय खरा आहे. हा, खरा विषय आहे. हा, हसायले.
आमचे एवढाले शेत गेले. हा, आज येऊन आम्हाला कोणी म्हणतंय की फक्त तुमचा साडेआठ हजारानं भेटणार एकरी, हे हेक्टरी. आणि नुकसान एका एकरात कमीत कमी पन्नास हजार रुपये खर्च झालाय त्या शेतकऱ्याचा. काय देता तुम्ही? कोण्या आधारे देता? कोण्या निकषावर द्याले? आणि चला पाणी बघा, डोसक्या इतकं पाणी आहे वावराय ना आमच्या. बॅग चार हजाराला, खाताचं पोत दोन हजाराला, कसं करायचं? अरे कोणी बोला, लेकरं बाळ कशाला शिकवायचे आम्ही? हा, लेकरं बाळायचं उद्या शिक्षण आहे. आमच्या घरात दाना नाही, जनावर आमच्या उपाशी यायचा, पाणी वावरानं मावाना झालंय. हा, कोण देणार आहे सांगा की? कुठून आम्ही रोजच्या रोज खर्च कुठून सारायचा? घराच्या बाहेर निघाले तर हजार रुपये रोज लागालाय. एका माणसाला खर्च रोज हजार रुपये लागा, कुठून आणायचा? चोऱ्या करायच्या कोणाच्या करावं? इमानदार फक्त आम्हीच आहे, तर कुठून भरायचं तुमचं कर्ज? कुठून लाईन बिल भरायचं? कुठून खर्च सारायचा? एका एका लेकराला खर्च थोडा येत नाही. कोण आहे याचा जबाबदार? नुसतं शासन मायबाप. वा, न्याय द्या, थोडा तरी न्याय द्या. नुसते आमचे फोटो घेऊन आणा, आम्हाला हे करून करू नका. आमचा छळ करायला तुम्ही, छळ रस्त्यात छळ बांधलाय तुम्ही, दुकान बांधलंय का? आता आम्ही करतोच ना, जगितोच ना.
पुन्हा साहेब शेतकऱ्याचा पीक विम्याचं
आता आमच्या याच्यात सांगतो तुम्हाला, या या बंधाऱ्यात आमचे रानं गेले. बंधाऱ्यात रानं तुमचं गेलं नाही म्हणून लिहून दिलं. आणि बघा पाणी तिथं किती आहे ते, माणसाला उतर लागत नाही. आणि हे म्हणतात की तुमचं काहीच गेलं नाही. आणि आमच्या रानं आम्हाला माहित नाही. आमच्या पोट खराब्या तीन तीन एकर पाच पाच एकर पोट खराबी आहेत. त्या पोट खराब्या कवा होणार? आणि त्याचं तुम्हाला ह्या अधिकाऱ्याला कुठे ते
हो इकडे या, इकडे या, बोलायले हो तुम्हाला,
काय म्हणता तुम्ही पोट खराबी?
इकडे इकडे बोलाय बोलाय हा उभा टाक बोलाय.
तुम्हाला काय पोट खराबी तुम्ही म्हणता, याच्यात शासन आम्हाला मान्यता नाही, बरोबर आहे की नाही? हा, त्याच तुम्हाला आहे की नाही जी आर तसा?
कुठे तुम्हाला धरून इथं दा- उभं केलंय. तुम्हाला काय दाती येणार काय नाही, तुम्हाला काय मारलंय का?
तुम्हाला वडलं तर येणार.
एवढा राग आला का? अरे कुणब्याची अवलाद आहे की कोणाची आहे?
पगार कशाचा घेता तुम्ही? शेतकऱ्याची जीवावर घेता का कशाचा घेता?
हा? एवढा राग यायला का तुम्हाला?
त्याचा खर्च आला द्यायचा, द्यायला किती आला?
बस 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 बस.